पहलगाम हल्ल्याचा बदला घेत भारतानं पाकिस्तान तसेच जम्मू काश्मीरमधील दहशतवाद्यांच्या काही स्थळावर ड्रोन तसेच विमानाच्या सहाय्यानं मिसाईल हल्ला केलाय. तब्बल 9 ठिकाणावर हा हल्ला करून दहशतवादी ट्रेनिंग सेंटर तसेच त्यांच्या आश्रयस्थानावर निशाणा साधण्यात आलाय. ऑपरेशन सिंदूर राबवत भारतीय सैन्याने पाकिस्तानला दहशतवादी कारवायाबाबत प्रत्युत्तर दिलं गेलं आहे. दिल्ली येथे सेनेकडून पत्रकार परिषद घेत या हल्ल्याची माहिती देण्यात आली आहे. रात्री 1 वाजून 5 मिनिटांनी या हल्ल्याची सुरुवात झाली, तर रात्री 1:30 वाजेपर्यंत हे ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आले आहे. यात काही दहशतवाद्यांचा मृत्यू झाला असल्याचा दावा भारताकडून करण्यात आलाय. भारत पाक सीमेवर तणावाचं वातावरण असून पाकिस्तानमध्ये काही भागात आपत्कालीन परिस्थितीची घोषणा करण्यात आली आहे. काही ठिकाणी शाळा, महाविद्यालय बंद ठेवण्यात आली आहे. मुझफ्फराबाद, बहावलपूर, कोटली, चाकामू, गुलपूर, भीमबेर, मुरीदके, सियालकोट सह 9 ठिकाणी हा हल्ला करण्यात आलाय.